नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी राजे भाऊ अण्णासाहेब काळे, मुक्काम पोस्ट बाबुलतारा, तालुका परतूर, जिल्हा जालना. मी आमचे चुलते श्री दिनकरराव काळे यांच्या मार्गदर्शनाखाली SRT पद्धतीने बाजरी लागवड केलेली आहे. टोकन यंत्राने 27 जानेवारीची लागवड आहे. कोणती खुरपणी नाही, पाळी नाही, याला असे बेड पाडलेले होते. आणि एका सरीमध्ये दोन ओळी आहेत, तुम्ही बघू शकता. अगदी जोमदार बाजरी आलेली आहे. हे बघा, पानाची हिरवा गडद कलर आणि भरपूर जाड कणीस पडलेला आहे. कसली खुरपणी नाही, कोळपणी नाही. यामध्ये तुरीचे हे असे अवशेष पडलेले आहे. सोयाबीन प्लस तूर होती याच्यामध्ये. रोटावेटरच्या सहाय्यानं तुरीचे धसकटं वरचे मोडले आणि बाकी बुडं तसेच आहेत. आणि वेळोवेळी पुंड सरांचं मार्गदर्शन मिळालेलं आहे. हे बघा, खरंच SRT पद्धत म्हणजे शेतकऱ्याला आनंद देणारी पद्धत आहे. हे बघा, मागच्या वर्षीचे ऊसाचे अवशेष, बुडकी, कसली बुडकी ऊसाची पेटून दिलेली नाही. त्यानंतर हे तुरीचे अवशेष, सोयाबीनचे अवशेष हे बघा, भरपूर गर्द आहे आपल्या शेतात, तुम्ही बघू शकता. कधीच मी शेतात माचीची काडी नेत नाही, कधीच काडी लावित नाही. कोणतंही गर्दा असो, कापसाचा असो. SRT पद्धत. चिपळूणकर दादा, पुंड सर आणि आमचे चुलते दिनकरराव काळे. ही शेतकऱ्याला खरंच आनंद देणारी पद्धत आहे. शेतकऱ्याचं जीवन समृद्ध इथून पुढे होईल तर SRT पद्धतीमुळेच होईल, नसता कुंपणानं शेत खाल्लं अशी अवस्था होईल शेतकऱ्याची. SRT समूहाचे मी मनापासून धन्यवाद मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.